नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज तडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 12 तारखेपासून 12, 13, 14 या तारखांना खूप जोरदार असे पाऊस राहणार आहे. तर 12 आणि 13 तारखेला एक चेतावणी टाईप पाऊस आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे. मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे आणि इतर भागामध्ये पाहिला असता विदर्भामध्ये देखील खूप असा जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात देखील अतिजोरदार पावसाची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी देखील खूप असा जोरदार पावसाचा अंदाज हा IMD मॉडेलने दिला आहे आणि हा पाऊस वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ पाहिला असता पूर्ण महाराष्ट्रात 12 आणि 13 तारखेला खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा पाऊस 12 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात तसेच 13 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात खूप अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे, IMD मॉडेलने दिली आहे. तर शेतकरी मित्र, 12 तारखेला पहाटे रत्नागिरी, दापोली तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्ये तुफान असा पावसाची शक्यता आहे. सकाळी पहाटपासूनच अतिजोरदार पावसाचा इशारा हा AC model देखील देत आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 12 तारखेला 9 वाजता 9च्या टायमाला पाहिला असता सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये खूप तुफान पाऊस आहे. तसेच अकलूज, सोलापूर, लातूर, बीड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस माजलगाव, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील आहे. अकोला, अमरावती या भागामध्ये देखील सकाळी 10च्या टायमाला पाऊस राहणार आहे आणि या पावसाचे प्रमाण हे 4 वाजता जास्त राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, 4च्या टायमाला हा पाऊस खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. मुंबई, पालघर तसेच सांगली, सातारा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. सांगली, सातारा, अकलूज तसेच पाहिला असता विटा, जत, बारामती, जेजुरी, पुणे, दौंड, खेड, अहमदनगर, जुन्नर, श्रीरामपूर, नाशिक या भागामध्ये तुफानाचा पाऊस राहणार आहे. जवळपास हा पाऊस 15 ते 20 मिलीच्या आसपास राहणार आहे. त्यामुळे नदी नाले एक होणार आहेत आणि अति जोरदार पाऊस राहणार आहे या भागामध्ये. आणि इतर भागामध्ये पाहिलं असता अहमदनगर, जामखेड, बीड या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच परळी, लातूर, तुळजापूर या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार. तसेच अहमदपूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. जालना 12 तारखेला 5च्या टायमाला. आणि शेतकरी मित्र, हाच पाऊस 12 तारखेला 8 वाजल्यापासून खूप मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला 8 वाजता सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पंढरपूर, तसेच अक्कलकोट, बिटी, केज, बीड, माजलगाव, पैठण या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यांना रेड ऑरेंज असा दिलेला आहे. तसेच बारामती, इंदापूर, दौंड या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये देखील रेड ऑरेंज आहे, मुसळधार असा पाऊस पडणार आहे. तसेच कराड, विटा या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि मुंबई किनारपट्टीवर देखील खूप जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता 12 तारखेला 8च्या टायमाला सुरू होत आहे. आणि हा पाऊस 12 तारखेला रात्रभर पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि पूर्ण रात्र हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस आणि पाऊस हा रात्री 12 वाजेपर्यंत खूप जोरदार राहणार आहे. 12 तारखेला रात्री 1 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत हा पाऊस सांगली, कोल्हापूर या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे वादळ वाऱ्यासह. तसेच विटा या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. कराड आणि मुंबई किनारपट्टी या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे रात्री 1 वाजेपर्यंत. तसेच इतर ठिकाणी मुंबई, पुणे, जेजुरी, दौंड या भागामध्ये देखील करमाळा, जामखेड, बीड या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस रात्री 1 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भ साईडला देखील हा पाऊस जोरदार राहणार आहे. अकोला, अमरावती या भागामध्ये देखील पावसाची जोरदार शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 12 तारखे, 13 तारखेला देखील काही भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. संभाजीनगर, बीड, अहमदनगर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकोला या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि 2च्या टायमाला सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, पुणे या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि आज पाऊस 3च्या टायमाला नाशिक या ठिकाणी देखील खूप जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच संभाजीनगर, लोणार, नांदेड, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील पावसाचा जोर हा राहणार आहे. हा पाऊस मित्र जवळजवळ 16 तारखेपर्यंत पावसाचा जोर आहे कंटिन्यू राहणार आहे. आणि 14 तारखेला देखील संभाजीनगर, जळगाव, अकोला, अमरावती, नाशिक या भागामध्ये तुफान पावसाची शक्यता आहे. आणि 15 तारखेला देखील हा पाऊस एकदम जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तर हा पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकदम पूर्ण पावसास अनुकूल ते अति मुसळधार पावसाचे ढग तयार झालेले आहे. यामुळं पूर्ण महाराष्ट्रात जोरदार ते अति जोरदार भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि काही भागात कमी पडण्याची शक्यता आहे. परंतु 12 ते 16 तारखेपर्यंत महाराष्ट्रात एकदम अतिजोरदार पाऊस राहणार आहे. आणि सध्या मुंबई किनारपट्टीवर मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळं महाराष्ट्रात देखील इतर जिल्ह्यात देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि परत 16 तारीख, 17 तारखेला थोडंफार प्रमाण कमी होणार आहे, परंतु 18 तारखेला विदर्भ साईड आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच मुसळधार पावसाचे संकेत देखील विदर्भ साईड 18, 19 या तारखांना हे मॉडेल देत आहे. आणि हा पाऊस मित्र जवळजवळ 18, 19 आणि 20 विदर्भ साईड आणि मुंबई किनारपट्टी तसेच नाशिक या भागामध्ये अति जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु हा पाऊस सध्या तरी 16, 17 तारखेपासून काही जिल्ह्यामध्ये उघडीपीचे वातावरण राहणार आहे, परंतु तोपर्यंत खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.